मित्रांनो, मी अनन्या गजानन मुटनर, इयत्ता सातवी कच विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर श्यामची आई या कथामालेतील पंधरावी कथा सादर करणार आहे, जिचं नाव रघुपती राघव राजाराम. चातुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराण असायचं. दुपारी चारच्या सुमारास पोथी वाचन सुरू व्हायचं. त्यावेळी आम्ही आईच्या माहेरी राहत असल्यानं देवळातलं पुराण घरी ऐकू यायचं. पुराणाला दहा वीस पुरुष व दहा वीस बायका असायच्या. त्या दिवशी रविवार होता. मुलं जमली होती. आई पुराणाला गेल्यानं घरात कोणी नव्हतं. आम्ही भजन करायचं ठरवलं. घरातील रिकामे डबे टाळ घेतले. भजन सुरू झालं. आम्ही गाऊ लागलो, नाचू लागलो. प्रेमाची पंढरी मज. आमचा कर्कश आवाजही आम्हाला गोड भासू लागला. आमच्या आरडाओरडीनं देवळातील पुराणात व्यत्यय आला. बुवांचं पुराण श्रोत्यांना ऐकू येईना. त्यांनी गुरुवाला बोलावलं व सांगितलं, जा श्यामच्या घरी आणि म्हणावं आरडाओरडा बंद कर, इथं पुराण चालले. तिथं आई होतीच. आईला हे ऐकून वाईट वाटलं. आई भराभरा घरी आली. तेव्हा आम्ही घर डोक्यावर घेतलं होतं. आमचं आईकडं लक्षच नव्हतं. आम्ही आमच्या तंद्रीत गात होतो, नाचत होतो, वाजवत होतो. हे पाहून आई जागेवरच ओरडली, श्याम, तुला लाज कशी वाटत नाही असा धुडगूस घालायला? तेवढ्यात गुरवही दारात आला. म्हणाला, देवळात पुराण चालले, तुमचा आरडाओरडा बंद करा. त्यावर माझा मित्र म्हणाला, आम्ही नाही बंद करणार, त्यांचं पुराण चाललंय तर आमचं भजन चाललंय. आई शांतपणे म्हणाली, अरे श्याम, जरा हळू भजन करा आणि हे डबे कशाला वाजवायला हवेत? मोठ्याने ओरडलं, मोठ्याने वाजवलं म्हणजे देव मिळतो असं नाही. आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होतो, ते कसलं भजन? श्याम, तुला देवाचं नाव प्रिय आहे का वाजवणं? हळूहळू टाळ्या वाजवा, त्यानं ताल धरा म्हणजे झालं. आईचं म्हणणं मला पटलं. मी म्हणालो, आपण हळूहळू भजन म्हणू व नुसत्या टाळ्या वाजवू. पण मित्रांना हे पटलं नाही. मला भित्रा म्हणून ते निघून गेले. मी रडत रडत देवासमोर रघुपती राघव राजाराम म्हणत एकटाच बसलो. आज मला या संदर्भात रवींद्रनाथ टागोरांचं वाक्य आठवते. ते म्हणाले होते, जा, तुला एकटंच जावं लागेल, तुला एकटंच जावं लागेल, जा, तू आपला कंदील घेऊन जा. तू लोकांच्या टीकेचा झंझावात सुटेल, तुझ्या हातातील दिवा विझेल, पण तो पुन्हा लाव व पुढं पाऊल टाक. जा, तुला एकटंच जावं लागेल. धन्यवाद.